ते आले पण न भेटताच गेले. खासदार संजय राऊत यांची गाव फिरून घराकडे पाठ, पलूस येथे सामान्य शिवसैनिकांचा भ्रमनिरास. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आज दुसऱ्या दिवशी SANGLI जिल्हा दौऱ्यावर आले. महाविकास आघाडीमध्ये SANGLIच्या जागेवरून आधी धुसफूस सुरू आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि काँग्रेसचं मत विचारात न घेता ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना SANGLIतून उमेदवारी दिली. त्यांच्याच प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेण्यासाठी खासदार संजय राऊत SANGLI जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षाच्या अनेक नेते आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. मात्र शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना फुटलेल्या शिवसेनेची मशाल तेवत ठेवणाऱ्या सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाच्या पदरात निराशा आल्याचं पाहायला मिळतं आहे. पलूस येथे युवासेना SANGLI जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात शिवसेना खासदार संजय राऊत यांची शिवसेना युवासेना पदाधिकारी यांनी भेट घेतली. जिल्ह्यातील युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवा सेनेचे विनायक गोंदिल यांनी पलूस शहरात स्वागतासाठी जंगी नियोजन केलेलं असताना याकडे खासदार राऊत यांनी पाठ फिरवल्याने सर्व शिवसैनिकांनी, युवा कार्यकर्ते यांनी नाराजी व्यक्त केली. दुपारपासून ताटकळत बसावं लागल्याचं काही महिला पदाधिकारी यांनीही सांगितलं. त्यांचा भ्रमनिरास झाला होता.
आज दुपारपासून पलूस येथे शिवसेना ऑफिस समोर वेगवेगळ्या भागामधून, पलूस तालुक्यामधून असंख्य शिवसैनिक, युवासेना पदाधिकारी आज ऑफिसला इथं दुपारपासून उपस्थित होते. तरी पण जे काही राऊत साहेबांच्यावर जे काही पदाधिकारी होते त्यांनी सांगितलं की आम्ही ऑफिसला येऊन भेट देतो आणि पदाधिकारी सगळी सर्व एक दोनशे ते तीनशे कार्यकर्ते व पदाधिकारी सगळी गोळा झाले होते इथं. तरी पण राऊत साहेबांनी वेगवेगळ्या ऑफिसला किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर ऑफिसला जाऊन किंवा त्यांच्या घरी जाऊन भेट दिली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही कट्टर शिवसैनिक असून आज शिवसेना फुटलेली असून सुद्धा आम्ही आज उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज बरोबर आहे, तरी सुद्धा आमचा विचार न करता त्यांनी आज त्यांचा ताफा SANGLI मार्गे घालवला आहे.
निंबाळकर, मी भारतीय महिला फेडरेशन आपल्या जिल्हा काउन्सिलिंग बॉडीची सदस्य बोलते. मी या या शिवसेनेत नसताना सुद्धा राऊत साहेबांच्या खातीर, राऊत साहेबांच्या मनात आमच्याबद्दल, आमच्या महिलां महिलांच्या बद महिलांच्या मनामध्ये राऊत साहेबांच्या बद्दल खूप मोठा आदर आहे. म्हणून आमचे कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर आम्हाला एक एकत्र करून गोळा करून घेऊन आले. आम्ही आमच्यासोबत सर्वसामान्य बायका धुनी भांडी करणाऱ्या वगैरे आम्ही त्यांच्या त्यांना घेऊन काम करतो. तर त्याही राऊत साहेबांच्या खातीर इथं आल्या होत्या, इथं संघटित झाल्या होत्या, त्यांची वाट बघितली, त्यांची वाट बघून अक्षरशः त्यांनी त्यांच्या वैतागून निघून गेल्या, पण राऊत साहेब का आले नाहीत.
नाही केलं त्यांनी, म्हणजे सगळ्यांचा मना दुखवलंय.
चार वाजल्यापासून बसलोय आता.
सगळे चार वाजतापासून इथं बसले.
आम्ही इथं चार वाजल्यापासून त्यांची वाट बघत बसलेलो असताना सुद्धा त्यांनी एक मिनिट सुद्धा आमच्यासाठी दिलेला नाहीये.
पोरांना सोडून घरात लहान लहान बारक्या पोरं आहे. लहान लहान पोरांना सुद्धा आम्ही सोडून आले इथं.
आता तरी त्यांनी येऊन भेट द्यावा असं वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.